Good morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आमच्या आक्यानं नवीन हेडफोन घेतला म्हणून मला घेऊन गेला ना बाई चहा प्यायला. मग चहा पिऊन आलो तर गल्लीमध्ये यांच्या तर करोडोच्या गप्पा चालू. गप्पा झाल्यावर आमच्या बिल्डरला कॉल आला म्हणून काय मग बिल्डरनं काढली गाडी, मारली केक आणि निघाला. मग काय आला ChampaKaAshiq. बघा काल चंपा नाही भेटली म्हणून सॅड झाला.
चंपा भेटली की नाही काल?
नाही ना भाऊ, कुठे गेली किती?
नाही भेटली का? कुठे गेली का? आज पण वेट करतो.
मग काय आला ना आमचा Santya गुजरातवरून. संत्यानं आणला ना मग त्यांचा पुतण्या. पुतण्या पाहत होता बघा किती क्यूट आहे, म्हणतोय मला बाय. मग काय यांच्यासोबत जरासा मग व्हिडिओ काढला. मग ChampaKaAshiq जरा स्टाईल मारत होता.
कुठं?
नगरात पाठीमागं.
असं का? मग आज येईल ना चंपा?
चंपा तर येणार नव्हती म्हणून मी आलो मग माझ्या घरी. मग घरी आल्यावर जरा आराम केला आणि मग संध्याकाळची चहा बनवली आणि चहा पीत बसलो. चहा मस्त झाला होता. मग काय गाणे लावले टीव्हीवर, मग गाणे पाहत होतो, तेवढ्यात गेली लाईट. आता लाईट गेल्यामुळं म्हणलं मग चला बाहेर जाऊ. तर मग बाहेर जातो तर पाहतो तर AmchiGang तर बाहेरच थांबलेली होती, लाईटवाल्याची वेट करत होती. मग काय एक कोंबडा बघा कसा फिरतोय असा टुन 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 टुन.
अरे कापून टाकू.
कोंबडा जसा घरात गेला की पाहतो तर काय यांचं उद्याच्या पार्टीचं नियोजन चालू. मग काय हे आला ना आमचा सस्तेवाला आयफोनवाला, मस्त हवा करू लागला. याची हवा करून संपली की पाहतो तर काय लाईटवाले आले आणि लाईटवाल्यानं काढली आणि त्यांची शिडी. मग काय यायनं लाईट जोडली, मग यायला बाय म्हणलं आणि मग ब्लॉग इथं संपवला. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.